अक्कलकुवा तालुक्यातील गोलीआंबचा केलाखडी पाड्यातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीवघेणा प्रवास करत आहे. नदीवर पडलेल्या झाडावरून विद्यार्थी शाळेत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करत शाळेत जात आहे. सरकार आदिवासी मुलांसाठी कोट्यवधी रुपये खर्च करत असते, परंतु आदिवासींना मूलभूत सुविधा कधी मिळणार असा प्रश्न. सरकार आणि विरोधक हिंदी मराठी विषयावरून एकमेकांवर ताशेरे ओळख आहे, परंतु विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी विरोधक आणि शासन कधी उभारणार? एकीकडे राज्यात हिंदी शक्तीवरून वाद सुरू असताना सातपुड्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी या आदिवासी पाड्यावर शिक्षणाच्या साठी आदिवासी बांधवांचा लेकरांना जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याने दुर्दैव चित्र या भागात पाहायला मिळत. केलाखाडी या जिल्हा परिषदेच्या शाळेत जाण्यासाठी वीस विद्यार्थ्यांना दोन डोंगराचा मध्यभागी असल्याने या नदीतून प्रवास करावा लागतो. या नदीला पूल नसल्याने एका तुटलेल्या झाडांचा फांदीवरून या सर्व लेखांना कसा प्रवास करावा लागत आहे हे आपण पाहू शकता. मुसळधार पावसामुळे या नदीला पूर येत असतो आणि अशाच पूर परिस्थिती जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी कुठलीही दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.